ते
फक्त पप्पाला माहितीये.
पप्पा सांगितलं का लग्न करायला चालले?
नाही, पप्पाला माहिती बाहेर चालले म्हणून. हे नाही सांगितलं फक्त पप्पा.
अरे इतक्या दिवसापासून पण अजून दोन महिने दम निघाय ना का तुला?
तू काय मानावर घ्यायला?
हा बोललो होतो ना तुला मी अठ्ठावीस मेला म्हणून.
तो असे कामं करायला.
तुम्ही जे पोरगी पाहिलं त्याच पोरी सोबत केलं ना.
हो भाऊ, आम्हाला मान्य आहे, पण तो असं काम करायला नव्हतं पाहिजे.
मग तुम्ही असं कसं बोलायला मला?
मग तसंच बोलावं लागते तुला.
असं कसं बोलणं पडतं?
मग आम्ही म्हणतो लहान आहे लहान आहे, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, जे करायचं ते केलंच भाऊ ना.
तुम्ही का मना
हे बघा तुम्हाला दिसत असेल काय कारनामे केले या दोघांनी. अचानक आता आम्ही घरी बसलेलो होतो, हे दोघं जण आले तिथं. हे बघा, काही गरज होती का मी म्हणतो? हा
मी आता किती किती दिवसापासून म्हणाल तुम्हाला लग्न करून द्या, लग्न करून द्या, तुम्ही द्यायले का लग्न करून?
तुला समजत नाही का ना?
अरे पण तू सकाळी दुकानात गेलता ना बाबा, अचानक हे काय करून आला तू?
आता किती वर्ष, दीड वर्ष होत आलं ना.
दीड वर्ष होत आले मान्य, आता दोन महिन्यावर लग्न आलेलं होतं, तुम्हाला काही गरज होती का आता असं करायची?
रिकामी कामं केले उगच उगत.
मी म्हणत होतो ना तुला लवकर लग्न काय निघत नव्हता का?
काय म्हणत होता? दोन महिने दम निघत नव्हता काय तुला? रिकामी दुकानात गेला, डबा खाल्ला नाही, काम करून आला. काही काम करतो.
तुम्हाला मी किती दिवसापासून म्हणालो, भाऊला पण म्हणलो,
भाऊला लवकर म्हणलं, मग मंदिरात जाऊन असं पळून लग्न करत असते का? पळून लग्न कोण करत असं माहिती का तुला?
दादाला म्हणलं. कोण कोण
कोण करत असं माहिती का? ज्यांच्या घरचे परवानगी देत नसते. तुमचं लग्न ठरवलेलं होतं ना दोन महिन्यांनी?
तुम्हाला परवानगी दिली ना आम्ही दोन महिन्यांनी करू म्हणून, तुम्ही काऊन शिल्लक कामं केले?
हा
थोडं समजत नाही भाऊ तुला.
मग आता काय करायचं? तेच म्हणालो, दोघांच्या घरचे राजीच्या बाद मग काय अडचण आहे तुम्हाला?
अरे पण मग घरी पळून पळून जायची गरजच नव्हती ना भाऊ.
पण मी आलो ना करून आता.
तर अचानक आम्ही याला सकाळी गेलता दुकानामध्ये, दुकानामध्ये गेलाय, दुकानात जातो म्हणे, मी घरी आलो तर भाऊ असं हे करून आलाय. दुकान उघडी का बंद केली?
पण
पटलं भाऊ तो दाल सांगितलं का?
नाही,
दाल पण नाही सांगितलं. ती घरी आले ती अजून राडा करते माझं नंतर.
जाऊ दे कुठे, आपल्याला काय करायचं ते त्याचं कोण नाही. त्यानं आपल्याला विचारलं का तुला कोणी नव्हतं का?
तुम्हाला मी किती दिवसापासून म्हणालो,
बाई सकाळी विषय काढायचा होता भाऊ आमच्याकडं.
त्यांनी तुम्ही तुमच्याच कामात.
दोन महिने
अरे पण काय आपल्याला प्रॉब्लेम होता म्हणून आपण पुढे लोटायला लागलो ना, का आपल्याला शॉक आहे पुढे लोटायचा?
मग कधी न कधी करावंच लागलं असतं ना.
तुझ्या घरचे सांगितलं का?
नाही.
नाही सांगितलं? चांगलं मनमानी कारभार चालले तुमच्या दोघांचे. तुम्हाला कोणी घरचं धाक गीक काय आहे का नाही? घरचे मोठे गिटे कोणाला विचारावं का काय? हा
आता सगळ्या पाहुण्या रावळ्याचे फोन चालू होतात.
सगळ्याचे फोन आता चालू होते, व्हिडिओ पडले पडलेच.
हम्म, जेवण सुद्धा जात नाही आज आता.
नाही तर काय. ह्या इकडं कुरड्या करू लागल्या त्या दोघी जणी केव्हाच्या आहे बघा, हे कुरड्या करू लागल्या आणि हा भाऊ अचानक काम असं करून आलाय.
रिकामं काम.
हा
आमचं मूळ बी नाही आता, ते आम्ही तसंच ठेवून देतो.
तसं मग आता काय करणार,
काय काय मोड आता झालं दिलं आणि काय काय मोडचं मोडचं काय
काय झालं काय झालं आम्हाला वरमाई मिरवायच्या, तुला घोड्यावर बसवायचं, ते राहिलं.
घरातलं शेवटचं लग्न आहे म्हणलं जरा चांगलं करू.
डीजे लावायचा,
आता कशाचं काय.
करू मग परत
आ, तेच काम करायचे का आता परत परत?
हा दोन दोनदा लग्न होत असते का? होतं कोमल दोनदा लग्न? हे अचानक तुला
आई राहिले तिची माया आपल्याला जेवायला सांगणार, हे सगळ्या घराला, रोहिणीला, रोहिणीच्या मायबापाला, तुला, मला, कपडे लत्ते
जेवायला तिच्या घरचे फोन येऊ द्या, तिला कळ ना तिला पण काय तर.
कपडे लत्ते गे डुबवलं ना तुम्ही आम्हाला आता.
तुझा मामा आत्या तुला बोलणार तुला वाटलं नाही?
डुबलं डुबलं म्हणते का?
मग
हा
हा जमवलं कोणी?
मग आम्ही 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 हा मग आम्हीच लग्न करू.
जमवलं कोणी? तुम्ही जमवलं आणि मी काय दुसरं काय केलं का?
पण तू असे काम करायला
तुम्ही जे पोरगी पाहिलं त्याच पोरी सोबत केलं ना.
हो भाऊ आम्हाला मान्य आहे, पण तू असं काम करायला नव्हतं पाहिजे.
मग तुम्ही असं कसं बोलायला मला?
मग तसंच बोलावं लागते तुला.
असं कसं बोलणं पडतं?
मग आम्ही म्हणतो लहान आहे लहान आहे, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, जे करायचं ते केलंच भाऊ हम्म म्हणून तो तुझ्या मनानं केलं शान.
तुम्ही काय मनावर घ्यायलाच नाही. हा
हे यांचा असा प्रॉब्लेम आहे मित्रांनो, याच्याबद्दल मी आता जास्त काही बोललो ना परत मी तोंडावर पडीन. हे काय केलं माहिती का, माझ्या आईनं आणि वडिलांनी यांना का लाडावून ठेवलेले, त्याच्यामुळे त्यां त्यांच्यामुळे नाही का यांना भोगणं पडतंय, खरं सांगतोय मी.
मग लहान येणार आहे ते कशाला बघणं पडते?
नाही तर काय, इथं मी असलो असतो ना इथं मला घरात बी घेतलं नसतं.
नाही नाही तू तू सावतर आहे काय?
मला नाही माहिती हो सावतर कोण येतं.
पण मी हे काही केलंच नाही ना असं.
अरे पण गरजच नव्हती ना, गरजच नव्हती ना, तारीख काढलेली होती ना, तारीख तारीख काढली होती की नाही?
घरात घरात घ्यायचा विषयच नाही ना. तुम्ही माझ्या जागेवर असलं असतं
तुला काय म्हटलं होतं मी, अठ्ठावीस मे तारीख काढलेली की नाही?
काढली
मग कशाला असं मरमर करायची, कशाला काही गरज नव्हती ना. आजची आता तारीख आता किती, एक फक्त मोजून दोन महिने राहिले होते, दोन महिने लग्नाला, दोन महिने बी नाही राहिलेत.
एवढ्या हा ते काय आम्ही कुरड्या करायलो, पापडा करायलो, कसरत करायलो, आम्हाला शौक आहे काय?
ते उन्हाळ्यात करतच असत.
हा आम्ही नाही करत ना, लग्नामुळं करायलो आम्ही. आम्ही राहू देतो आता, देतो ते फेकून.
काय करायचं आता पुढं, काय करायचं आहे आता? हे का द्यायचं झाडून वापस?
काय करायचं आता भाऊ? हम्म?
कोणत्या मंदिरात गेलते रे तुम्ही?
हम्म
कोणत्या मंदिरात गेलते?
होतंय होतंय आता कसं सांगू मी तुला?
कुठे गेले ते तर सांगा.
नाही
अजून कोण तुम्ही सोबत?
दोघ
ते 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 त्याची जीभ वर होतच नाही बोलायला. आता गुन्हा केला ना.
आणि फोन आणि इकडं मला पाहू द्यायचं काय चाललंय काय नाही, बघतो जरा यांच्याकडं.
तू काय बघतो आता?
सगळं मनमानीच कारभार चाललाय.
जाऊ दे जाऊ दे ना, दादाला नंतर सांग.
हाय का काय, हाय का काही तयारी हाय का कोणाची?
दादाला सांगू नको.
तू सांग, तयारी आहे का कोणाची? तू अचानकपणे असं लग्न करून आणशील, आम्ही ऍक्सेप्ट करू का? हा लाव फोन लाव दादा.
दादा बाहेर गेले, लावू नको, गाडीवर असतील, गाडीवर ते फोन उचलत फोन उचलत नाही ते.
या या म्हणा घरी या. लाव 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 फोन लाव. मग काय लपून ठेवतो का घरामध्ये रोहिणीला? हा कमाल आहे हो तुमची, कसं बोलायला लागली तुम्ही.
ते नाही मग घरी येऊ दे.
असू दे ना मग, येऊ दे ना घरी त्यांना. लाव फोन कोमल, कोमल लाव तू फोन लाव.
फोन नाही. हा हा गाडीवर येते. नाही ग कोमा नाही, हे काय बी कामं करते ना त्या माणसाला कशाला परेशानी. वा रे वा धंदे.
अवघडच काम आहे हो तुमचं.
जाऊ दे, येतील घरी, फोन नको लावू. ते त्याचं त्याचं ते सॉल्व करून घेईन, आपल्याला काय घेणं देणं नाही.
आईला सांगून गेलो तू.
मला तर सांगितलं होय तिकडं
तुला म्हणलं नाही की मी चाललो म्हणून बाय.
दुकानात चालला म्हणजे मी डबा पाठवला. मला कुठं सांगितलं रे बा?
तुला सांगितलं ना मी.
मला नाही सांगितलं.
पाय कशी बदलती लगेच.
मी जाऊच नसतं दिलं भाऊ, मला नाही सांगितलं.
तू सांगितलं लग्न करणार आहे?
तुला सांगितलं मी.
नाही रे भाऊ, मला काय तोंडावर पाडतो काय?
तोंडात पाडालो का?
मला नाही सांगितलं बरं बा.
तू लगेच पलटून जाती काय?
मग ते तू पलटवतो, आम्ही नाही पलटत. आम्ही आमचं आम्ही लहानाचे मोठे झालो, आम्ही कशाला पलटा? तू आता तू तू आता मायावर ढकलायला तू.
तू सांगितलं ना मॅ. मी दाखवलो का?
मग मला नाही सांगितलं तर मी भाऊ सांगितलं नसतं मग भाऊ तुला दुकानातून जाऊच नसतं दिलं.
मग तर डोकंच चाला ना, काय करावं काय नाही सांग आता.
तुला इतक्या दिवसापासून म्हणत होतो.
अरे इतक्या दिवसापासून पण अजून दोन महिने दम निघाय ना का तुला?
तू काय मानावर घ्यायला?
हा बोललो होतो ना तुला मी अठ्ठावीस मेला म्हणून. का कुठल्याही गोष्टीचा फायदाच घ्यावा माणसाने निसता.
बोललं नाही त्याचा फायदा किती ते त्याच्या मनात होत. ते घरात बोलतच नव्हतं, चांगलं राहतच नव्हतं ते. आठ दिवस झाले पण त्याने सांगितलं नाही.
काय काम आले बाबा आणि काय नाही, सगळे मनमानीच कारभार आहे. कोणाला बोलावं कोणाला नाही. ती Pari उठली की झोपेतून?
हम्म
कुठे गेली?
आई
जाऊ दे दादा, तावन तावन तुमचं तुमची दर्शन द्या मग.
हम्म जाऊ दे, आमच्या नको पाय पडू दे,
चल.
मै बी नको पडू रे बाबा, मी मान्यच नाही करते लग्न.
पडू नको बा आमचे.
मी नाही मान्य करत, मान्यच करू शकत.
नाही बाबा, आम्हाला हे आवडलंच नाही.
जा बाई रोहिणी, तू तुझ्या घरी जा.
ती कशी एकटी जाईन आता? तिची
मी एकटी कुठे जाऊ?
तिला कसं काय घरात घेईन कोणी? म्हणून तू नवऱ्या संग गेली आणि तू कशी काय एकटी आली? वार वा धंदे बोलण्याची पद्धत.
ते म्हणलं का सांगू.
हा मला नका सांगू रायगड रोहिणी ते नेऊन नेऊन सोडून ते.
परत मी सांगितलं बी नाही घरी कोणाला, फक्त पप्पाला माहितीये.
पप्पा सांगितलं का लग्न करायला चालले?
नाही, पप्पाला माहिती बाहेर चालले म्हणून. हे नाही सांगितलं, फक्त पप्पाला माहिती बाहेर गेले म्हणून.
चांगलं मग पप्पाला मी बरं कळणार झालं चांगलं.
अरे तिला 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 सुद्धा नाही सांगितलं मी कुठे चाललो म्हणून.
मला सुद्धा सरप्राईज झाली ही गोष्ट.
मस्त काम आहे.
जाऊ दे, काढून टाका हरा. चहा ठेवते, चहा प्या बाप्पा, गोड न राहा.
पाय पड तू पहिले.
माय नाही पडायचं बाप्पा, मी नाही पडू दे. मनावर घरी नाही म्हणून कस काय पाय पडू दिलं तर मी चालले माग.
हे असे अवघड धंदे आहेत, काय करावं मला समजाय ना पा.
तर अं, कोमल तुम्हाला हसते का बरं ते एक वेगळा विषय सांगेल. काय झालं कोमल हसायला?
एप्रिल फूल बनाया, सबको मजा आया.
ए आई, तुला एप्रिल फुल बनवलं का या लेकरांनी?
हा. कोणा?
या लेकरांनी एप्रिल फुल बनवलं तुला.
या पोर आहे ना.
हा, यांना काय लग्न नाही केलं, हे गेले हार घालून आले.
हे.
मला दुकानात म्हणू लागला तो, म्हणे चल म्हणे आईला आपण एप्रिल फुल म्हणू म्हणे हार गिर घालून.
बरं झालं बाई.
आज तसं थोडं विचारून मला काय डोकं की काय ऐक नाही.
दादाला कामात.
हा लगेच तू दादाला फोन लाव म्हणती, याला फोन लाव आणि त्याला फोन लाव. हो ग, आम्हाला काय समजत नाही का काय?
कमाल आहे हो. म्हणून तू काही बोलत नव्हती का?
म्हणलं आपलं असं निघून जाईना, आपण चुपचाप बसा.
कमाल आहे बाबा. ही गोष्ट मला, कोमलला आणि या दोघांना माहिती होती आणि बाकी कोणालाच माहित नाही
मनीष ताईला पण माहिती,
बाकी
घरामध्ये.
मनीष ताईला पण माहिती.
कोणाला नाही घरचे.
हो का?
हा
<laughs> कमाल आहे बाबा तुमची. चला काढा ते हार आता. सांगा आमचं लग्न नाही झालंय म्हणा अजून.
आमचं लग्न नाही झालेलं आहे.
मित्रांनो, काही झालं नाही.
<laughs>
अठ्ठावीस मे लग्नाची तारीख काढलेली आहे, त्याच
जी तारीख फिक्स आहे तीच आहे.
हा, आणि सगळ्यांना हे एप्रिल फुल केलं यांनी.
दिवशी लग्न आहे आपलं. ते
आज एक एप्रिल आहे, तर चला म्हटलं आज तुम्हाला एप्रिल फुल करावं.
तुम्हाला एप्रिल फोन केला त्याच्यामुळं असा काही व्हिडिओ बनवला.
<laughs>
आता याचा वेगळा अर्थ नका काढू.
कशाला वेगळा अर्थ, तुम्ही नवरा बायको तुम्ही ऑलरेडी होणार आहे आता.
हा
मग बरं आहे बाई, जमलं तुला. हा, कुरड्या करता करता उठणं आणि ते बोलणं. बरं यारी जाय तिला बसवा ना कुरड्या करायला. जा ग बाई, कुरड्या करू लागताना.
मला नाही.
नाही मग शिकावं लागेल ना आता. नाही म्हणजे आई बसवीला कुरड्या करायला, तिघी जणी करा.
नको रे.
का बरं झालं का?
झाला माझा.
झालं थोडं राहिलं.
बरं, तर ह्या व्हिडिओमध्ये कोमल अं, कोमल ओम सावळेच्या या व्हिडिओमध्ये रोहिणी आणि रामनं सोबत त्याच्या भावानं पण तुम्हाला एप्रिल फुल बनवलेलं आहे. तुम्हाला एप्रिल फुल कसं वाटलं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. काय तर असं काय. ए Pari कुठे गेली?
आजी जवळ.
आजी बघा, Pari ताई दिसलीच नाही आज व्हिडिओ. आण दोन मिनिट तिला. थांबा, Pari आल्यावर भेटतो तुम्हाला मी. हा बघा Pari एप्रिल फुल. हा हा, हॅपी कर
हॅपी का हॅपी
सात वाजता इथं म्हणून.
एप्रिल फुल तुझ्या कानात डूल.
नाही, आता सोबत यायचे मी घेऊन.
ते हे पिली ना, हे खाल्लं ना केळ.
वहिनी बी यायला ना, वहिनी यायली ना.
दादा कामाला चालले, दादा कामाला चालले. वहीन कशी?
तर Pari आई, तर Pari इकडं हाय कर बाळा, एकदा इकडं हाय कर.
ते दोघांना माती दे.
Pari काकू आली तुझी. हा काकूला हाय कर ना. ए बाळा
हाय, बोल ना काही.
काहीच नाही बोलणार ती.
हम्म.
तर चला मित्रांनो, या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये एक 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 गुलाबाचं फुल पाठवा.
आपली कुकू कुकू आहे ना. हा आता बोलते. हा दर बे, आता घे दर बे.
एप्रिल एप्रिल फुलच्या जागी गुलाबाचं फुल पाठवा.
काकू म्हण, काकू म्हण, त्या बाय काका म्हण, त्या बाय बाई आहे ना बाई.
तर असं काही आहे. तर चला तुम्हाला भेटतो नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.
बाई आहे ना बाई.